हाय हॅलो नमस्कार मित्र मैत्रिणी, आज आपण मस्त की भरपूर सारी तोंडली आणली होती, त्याची बघा मस्त भरीत करणार आहोत. त्यासाठी बघा तोंडली अशी मधोमध चिरून घ्यायची, जशी आपण वांगी वगैरे चिरतो तशी चिरून घ्यायची आहेत मधोमध. आणि इथे मस्त की बघा भाजलेलं वाटण करून घेतलं आहे, कांदा खोबऱ्याचा भाजलेलं वाटण घेतलं आहे, शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, हळद मीठ हिंग थोडंसं बघा मस्त की हिंग घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेलं चवीनुसार, आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण जशी भ ब भरीत वांगी भरतो ना तशीच ही वांगी, म्हणजे जशी आपण तो भरतो ना तशीच ही तोंडली भरून घ्यायची आहेत. तर मधोमध सगळं भरून घेतलं आणि मस्त कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. ते सगळे बघा तोंडली भरून घेतले आणि तेलामध्ये जिरं मोहरी टाकायची तर टाकू शकता, नाही टाकले तरी काही हरकत नाही. आणि मस्त भरलेली तोंडली तेलामध्ये परतून घ्यायचं. राहिलेलं मस्त की बघा इथे सुका सगळा मसाला आहे तोही टाकायचा आणि थोडंसं पाणी टाकून वाफेवर मस्त की शिजून द्यायचे आहेत. तर वाफेवरच शिजून द्यायचे. अशी भरली वांगी मस्त की जशी करतो ना तशीच ही भरलेली तोंडली छान अशी लागतात आणि मस्त भाकरी चपातीवर भातावर छान कुस्करून खायला मजा येते. टिफिनला जेवणासाठी बनवू शकता. साधी सिंपल रेसिपी. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. माझी रेसिपी नक्कीच आवडेल. अशी बघा मस्त भरलेली तोंडली करून बघा आणि रेसिपी साध्या सिंपल असतात. टिफिनच्या आयडिया मी रोज टाकत असं जाऊन बघू शकता Rani's Recipeला. आणि अशी भाजी एकदा करून बघा, मस्त की चवीला एक नंबर अशी तोंडलेली तोंडल्याची भाजी झालेली, मस्त भरलेली तोंडली नक्कीच करून बघा. चला पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत तोपर्यंत बाय बाय. या मग खायला मस्त भरलेली तोंडली बनवलेली आहे, चपातीबरोबर भाकरीबरोबर एक नंबर लागतात. पुन्हा भेटूया, तोपर्यंत.